हॅलो, नमस्कार सगळ्यांना, मी सुप्रिया, सुप्रिया शिंदे व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आणखीन एक नवीन टिप्स आणि ट्रिक्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ज्यांच्या घरामध्ये बोर असतं किंवा काय काय जणांच्या घरांमध्ये पाण्यामध्ये हे कॅल्शियमचं प्रमाण जे असतं ते जास्त असतं, क्लोरोचं जे प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळं घरातले जे आपण आंघोळीसाठी किंवा धुणे भांड्यांसाठी जे वस्तू म्हणजे बादली म्हणा, आंघोळीचा मग्गा म्हणा वापरत असतो, ते सारखे सारखे चिकट होतात आणि चिकट होऊन ते खूप विचित्र दिसायला लागतं. तर त्याच्यावर जे पडलेले चिकट डाग असतात ते फक्त 5 मिनिटांमध्ये रिमूव्ह कसे होतात ह्याच्यावर हा व्हिडिओ आहे. तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी काय टिप आणि ट्रिक्स सांगितलेली आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
ही बादली किती चिकट झालेली आहे, सगळे असे डाग वगैरे पडलेले आहेत. तर बाहेरून पण बघा आणि आतून पण बघा. शक्य करून जे आपण सारखं पाण्याची साठवण बादल्यांमध्ये करतो त्याच्यामुळं होतं. आणि हा आंघोळीचा जो मग असतो तो सुद्धा बघा किती चिकट चिकट असे डाग पडलेले आहेत. तर ह्याच्यासाठी करायचं काय आहे, एक बाऊल घ्यायचा आहे. तुम्ही कोणतं जे डिटर्जंट पावडर वापरत असाल ते डिटर्जंट पावडर फक्त चमचाभर घ्यायचं आहे. आणि जर बादल्यांचे प्रमाण जास्त असतील तर त्याच्या क्वांटिटीनुसार तुम्ही डिटर्जंट पावडर वाढवू शकता. तर बघा, डिटर्जंट पावडर घेतलेला आहे मी आणि ह्याच्यामध्ये टाकायचे आहे लिंबूसत्व, हे लॅक्टिक ॲसिड पण म्हणतात ह्याला. तर थोडेसे लिंबूसत्व टाकायचे आहेत. लिंबूसत्व नसतील तर तुम्ही लिंबूचा पण वापर करू शकता इथे. तर लिंबूसत्व टाकून घ्यायचे आहेत आणि आपला जो खायचा सोडा असतो तो खायचा सोडा टाकायचा आहे किंवा बेकिंग पावडर काहीही जमतं, तर खायचा सोडा टाकायचा आहे. आणि पाणी आधी टाकायचं नाही आहे, तिन्ही पदार्थ टाकल्याच्या नंतर ना मग पाणी आपल्याला मिक्स करायचं आहे. तर बघा, असं फक्त 3 वस्तूच आपल्याला लागणार आहेत आपल्या बादल्यांवरची, स्टीलची असो कुठलीही बादली असो, चिवट डाग निघायला. आणि बघा, पाणी टाकल्याच्या नंतर ना हे जे मिश्रण आहे ते कसं फ्लफी व्हायला लागलेलं आहे. थोडंच पाणी टाकलेलं आहे मी. आपण जसं त्याला मिक्स करायला जाऊ तसं हे मिश्रण असं फ्लफी होतं, कारण हे एकमेकाशी रिॲक्ट करतं. तर बघा कसं फ्लफी व्हायला लागलेलं आहे. तर हेच कारण आहे ह्या मिश्रणामुळं आपल्या ज्या भांड्यांवरचे, आंघोळीच्या भांड्यांवरचे जे चिकट पदार्थ त्याच्यावर जमा होतात, चिकनाहट जमा होते, ती ह्याच्याने निघायला मदत होते. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. एक प्रकारचा ह्याच्यामध्ये गॅस निर्माण होत असतो, त्याच्यामुळे हे मिश्रण फ्लफी होतं, कारण ह्याच्यात लिंबूसत्व आणि आपण खायच्या सोड्याचा वापर केलेला आहे.
आता काहीच अवघड काम नाही आहे. असं चमच्याने टाकायचं, तुम्ही चमच्याने टाकू शकता, नाहीतर तुम्ही जी घासणी वापरतात भांड्यांना हे करायची, त्या घासणीनं सगळं मिश्रण ह्या बादलीला असं लावून घ्यायचं आहे. हे बघा, काहीच असं घसघस म्हणजे जोर लावायचा नाही आहे, असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि ह्या आंघोळीच्या मगालासुद्धा मी हे मिश्रण लावून घेते आहे. तर बघा, असं लावून घ्यायचं आहे सगळीकडे जिथे जिथे तुम्हाला वाटत आहे. 5 ते 10, 5 मिनटं खूप झाली. 5 मिनटाच्या नंतर ना आपल्या ताराच्या घासणीने ह्याला असं एकदा स्क्रब करून घ्यायचं आहे, म्हणजे जिथं जिथं चिवट डाग आहेत ते सगळे निघायला मदत होते.
5 मिनटं.
तुम्ही सॉफ्ट घासणी पण वापरू शकता, पण ह्याच्याने फटकून निघून जातं. जास्त मेहनत करायची काहीच गरज नाही आहे. बघा, नुसतं फिरवलं की निघतायत. बघा हे मग्यालासुद्धा हे बघा सगळीकडून हा आपण मिश्रण लावलं होतं, जास्त मेहनत करायची गरजच नाही आहे. नुसतं घासणी लावलं की हे निघतं चिकट जे साठलेलं आहे ते. आता स्वच्छ पाण्याने एकदा हे असं व्यवस्थित ह्याच्यावरचं चिकटपणा जाऊस तोपर्यंत घासून घ्यायचं आहे मग्गा. हे बघा, सगळं व्यवस्थित नुसतं तुम्हाला घासणीच फिरवायची आहे, काहीच करायचं नाही आहे दुसरं. आणि आता मग्गा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. बघा किती नवीन आणल्यासारखा मग्गा वाटतोय की नाही. बघा, काहीच मेहनत नाही लागलेली आहे आपल्याला याच्यामध्ये बघा. आणि हा बघा आधीचा म्हणजे माझ्या घरात आहे तो आणि आत्ताच आपण साफ केलेला. आता बादलीसुद्धा धुवून घेऊया. बघा बादलीवरचे सुद्धा चिकट डाग सगळे निघून गेलेले आहेत. आधी कशी बादली होती तर फरक बघू शकतात. आधीची बादली बघा कशी काळसर होती आणि आता बघा किती क्लीन निघालेली आहे. हा दोन्हीमधला डिफरन्स तुम्हाला कळून आला असणार आहे. तर अतिशय घरातल्या आपल्या क्षुल्लक गोष्टी वापरून आपण आपल्या घरातले आंघोळीच्या बादल्या अशा चकचकीत करू शकतो. काहीही मेहनत लागलेली नाही आहे. बघा किती स्वच्छ आणि बादली आणि हा आंघोळीचा मग्गा किती व्यवस्थित स्वच्छ निघालेला आहे. अशी ही छोटीशी टिप आणि ट्रिक्स वापरून आपण आपल्या घराला सुंदर बनवू शकतो.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणखीन एक नवीन व्हिडिओ घेऊन परत मी उद्या येणार आहे. तोपर्यंत बाय.